नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पित्तनाशक आरोग्यदायी अशी सोलकढीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही सोलकढी मालवणी पद्धतीने कशी बनवतात हे पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया किचनकडे. सोलकढी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण कोकम पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तर कोकम भिजवण्यासाठी कोमट पाणी घ्यायचं आहे आणि कोकम फ्रेश असावेत, त्यामुळे सोलकढीला कलरसुद्धा छान येईल. आता हे भिजवलेले कोकम आपण 1 तासासाठी बाजूला ठेवूया. आता आपण मिक्सर जारमध्ये ओलं खोबरं बारीक करून घेऊया. इथे मी 1.5 नारळ ओलं खोबरं घेतलेलं आहे. सोलकढीसाठी फ्रेश खोबरं घ्यायचं आहे. खोबरं असं पातळ चिरून घेतलेलं आहे. त्याचसोबत आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी 2 मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कमी तिखटवाली हिरवी मिरची आहे म्हणून मी 2 वापरते. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 इंच आल्याचे तुकडे, 1 चमच मीठ आणि 2 चमच जिरं. आता हे सगळं खोबऱ्यासोबतच आपण वाटून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही 1 चमच साखरसुद्धा घालू शकता. थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता एक भांडं घ्यायचं आहे, त्यावर अशी गाळणी ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण जे मिक्सरला खोबरं वाटून घेतलेलं आहे ते ओतायचं आहे. आता हे अशा प्रकारे प्रेस करून खोबऱ्यामधील दूध असं वेगळं करून घ्यायचं आहे. पुन्हा हे खोबऱ्याचं चव आपण मिक्सर जारमध्ये काढून त्यामध्ये थोडं पाणी ओतायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आधी केलं त्याचप्रमाणे पुन्हा आपण खोबऱ्यामधील दूध काढून घेणार आहोत आणि सेम ही प्रोसेस 3 वेळा करायची आहे. म्हणजे 3 वेळा ते खोबऱ्याचं चव आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून फिरून घ्यायचं आहे. 3 वेळा आपण मिक्सर जारमध्ये खोबरं फिरवून घेतलेलं आहे. आता हे जे चव राहिलेलं आहे खोबऱ्याचं ते आपण फेकून देणार आहोत. कोकम भिजत ठेवलेले 1 तास झालेला आहे. आता आपण ते मॅश करून त्या दुधामध्ये ओतून घेऊया. कोमट पाण्यामध्ये कोकम तासभर भिजून ठेवल्यामुळे ते लगेचच मॅश झालेले आहे. तर हे अशा प्रकारे घट्ट असं कोकम आगळ तयार झालेलं आहे. आता आपण ते जे खोबऱ्याचं दूध आहे त्या दुधामध्ये काढून घेऊया. तर गाळणीच्या साहाय्यानेच ते गाळून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. तर अशा प्रकारे सोलकढी तयार आहे. पुन्हा एकदा ही सोलकढी आपण गाळणीने गाळून घेऊया. अशी मालवणी पद्धतीची सोलकढी तुम्ही सुद्धा ट्राय करा, अगदी हॉटेलसारख्या चवीची बनते. सोलकढीची रेसिपी आवडली असेल तर घरी ट्राय करा. कशी झाले कमेंट्स करून कळवा. यावर आता थोडीशी कोथिंबीर घालूया. आता ही सोलकढी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर सर्व करा. अशा प्रकारे थंड, पित्तनाशक आणि पाचक सोलकढी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.